नमस्कार. अश्विन खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला पूर्णाजी अश्विनला म्हणते, हे बघ अश्विन, उगाचच आकांडतांडव करू नकोस, शांत हो. आणि खरं सांगू का अश्विन, आकांडतांडव करून कोणत्याही गोष्टी साध्य होणार नाहीत, त्यामुळे प्लीज तू जरा शांत राहशील का? तेव्हा लगेच अश्विन बोलतो, नाही, मी आता शांत राहणार नाही. किती शांत राहायचं? शांत राहण्याला सुद्धा एक मर्यादा असते आणि तन्वीने तर ही मर्यादा खूपच आधीच पायदळी तुडवले. आता तर मला तिला धडा शिकवावाच लागेल. प्रत्येक वेळेला आजी मी तिच्या पाठीशी उभा राहत आलो, कधीच तिला मी एकटं सोडलं नाही, पण प्रत्येक वेळेला ती माझ्या भावनांशी खेळतच आली. तेव्हा लगेच आजी बोलते, अश्विन मला समजतंय, मला कळतंय, पण तू शांत हो. पण अश्विन मात्र काहीच ऐकत नाही. अश्विन घरातून रागारागात निघालेला असतो. त्यावेळेला कल्पना पूर्णाजीला बोलते, पूर्णाई आता काय करायचं? अश्विन तर डिरेक्टली सगळं काही तोडण्यावरती झालाय. हे जर का असं झालं तर आपण काय करायचं, तुम्हीच सांगा ना. तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, तू जरा शांत हो, तू उगाच हायपर होऊ नकोस. अश्विनने जरी तोडण्याचा प्रयत्न केला तरीसुद्धा आपण आहोत ना. तेव्हा लगेच पूर्णाजी असं बोलताच कल्पना बोलते, पूर्णाई तुम्ही असं कसं काय बोलता? जर का त्या मुलाला तिच्यासोबत संसारच करायचा नसेल तर आपण अडवू शकत नाही. मुळात प्रत्येक वेळेला तन्वी चुकत आली आणि आपण तिला पाठीशी घातलंय. तेव्हा लगेच प्रतापराव बोलतात, नशीब नशीब आता तरी तुमचे डोळे उघडलेत. अरे ती तन्वी दिसते तशी नाही, ती आपलं घर फोडीची कामं करतीये. प्लीज समजून घ्या. तुम्ही जर का समजून घेतलं तर सगळ्याच गोष्टी व्यवस्थित होतील, प्लीज. तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, प्रताप अरे तू असं का करतोस? का प्रताप तू सारखं सारखं तिच्यावरती आरोप करत असतोस? तेव्हा लगेच प्रतापराव बोलतात, पूर्णाई तुला काय वाटतं ग? तुला असं वाटतं का की मी मुद्दामून सर्व करतोय? माझ्या डोळ्यांना दिसतं, माझ्या नजरेला जे दिसतं ते मी तुला सांगण्याचा प्रयत्न करतोय. तरीसुद्धा जर का तुझा माझ्यावरती विश्वासच नसेल तर मात्र मी काहीच करू शकत नाही. तेव्हा मात्र पूर्णाजी बोलते, झालं. अरे सगळ्यांनी असंच बोलायचं ठरवलंय का? अरे घरात मोठी माणसं का असतात? जर का लहानांनी आपली पायरी सोडून वागायचं ठरवलं तर त्यांना वठणीवर आणण्यासाठी, त्यांचा संसार वाचवण्यासाठी. पण तुम्ही तर मोडण्याचाच विचार करताय. तेव्हा कल्पना बोलते, पूर्णाई हेच योग्य आहे. इकडे अश्विन कोर्टाच्या बाहेर आलेला असतो आणि प्रियाची वाट बघत असतो.
तेवढ्यात मात्र कोर्टातून प्रिया, अर्जुन, सायली, रविराज, नागराज सगळेजण बाहेर पडलेले असतात. अश्विनला समोर बघून रविराज बोलतात, जावई बापू तुम्ही, अहो तुम्ही केव्हा आला तिथे? तेव्हा लगेच अश्विन बोलतो, मघाशीच आलोय, खरं तर सगळं काही संपवण्यासाठीच आलोय. हे ऐकून मोठ्यानी रविराज बोलतात, म्हणजे म्हणजे तुमचं काय म्हणणं आहे जावई बापू, मला तर कळतच नाही. जावई बापू हे बघा, जे काही असेल ते स्पष्ट बोला बघू, कारण तुम्ही जर का स्पष्ट बोललात तर मला बरं वाटेल. तेव्हा लगेच मोठ्यानी अर्जुन बोलतो, स्पष्ट स्पष्ट तर बोलणारच आहे मी, कारण स्पष्ट बोलल्याशिवाय माझ्याकडे पर्यायच नाही. आणि अश्विन प्रियाच्या जवळ जातो तेव्हा प्रिया बोलते, अश्विन अरे तू जर का इथे येणार होतास तर तू मला सांगायचंस ना. तेव्हा लगेच अश्विन बोलतो, का आता माझ्या आयुष्यातल्या सगळ्या गोष्टी मी तुला विचारून करायच्या का? नाही तसं असेल तर तसं सांग. तेव्हा मात्र लगेच मोठ्याने प्रिया बोलते, अश्विन मी असं बोलले का? अश्विन तू असा विचार तरी का करतोस? तेव्हा लगेच अश्विन कसलाही विचार न करता प्रियाच्या सटासट कानाखाली मारतो आणि प्रियाला बोलतो, तन्वी एक गोष्ट लक्षात ठेव, घरात पुन्हा यायचं नाही. तेव्हा मात्र रविराज बोलतात, अश्विन काय चाललंय? अश्विन तू असं कसं काय वागू शकतोस? तेव्हा लगेच अश्विन बोलतो, खरंच खरंच रविराज काका, तन्वीचं वागणं कुठेच चुकत नाही. रविराज काका तुम्हीच विचार करा, तन्वी किती प्रकारे चुकते. खरं सांगायचं तर तन्वीच्या वागण्याचा खूप कंटाळा आलाय मला. रोजच्या रोज तन्वीचं नको नको ते वागणं चालू आहे आणि सगळेजण आपण पाठीशी घालतोय. तेव्हा मात्र रविराज सर बोलतात, ते काही असलं तरीसुद्धा ही पद्धत नाही. तुम्ही जे काही वागताय ते चुकीचं वागताय असं नाही का वाटत? जरा तरी विचार करत जा प्रत्येक गोष्टीचा. आणि खरं सांगायचं तर तुम्ही असं कसं काय वागू शकता? तेव्हा लगेच रविराज असं म्हणताच अर्जुन बोलतो, खरं सांगू का अश्विन, ही पद्धत वागायची नव्हती. अश्विन तू जरा तरी विचार करायचा होतास, तू काय वागतोयस या गोष्टीचा, पण तू मात्र या गोष्टीचा विचारच केला नाहीस. अश्विन हे सर्व वागून तुला काय मिळालं? खरं तर मला तुझ्या वागण्याचा त्रास व्हायला लागलाय. त्यावेळेला सायली पुढे होते आणि सायली अश्विनला बोलते, अश्विन भाऊजी मला मान्य आहे तुमचा हिच्यावरती राग आहे, पण कोर्टाबाहेर येऊन तमाशा करणं खरंच योग्य होतं? कोर्टाबाहेर यायची गरज होती? खरं सांगायचं तर हे प्रकरण आपण घरातसुद्धा मिटवू शकलो असतो. खरं सांगायचं तर या प्रकरणाशी आपल्याला आता काही देणं घेणं नव्हतं, तरीसुद्धा मी एकच गोष्ट सांगेन, अश्विन भाऊजी तुम्ही चुकलात.
तेव्हा मात्र अश्विन बोलतो, सायली वहिनी, अगं या मुलीने काहीही करायचं, कोणत्याही थराला जायचं आणि आपण मात्र शांतपणे ऐकायचं, नाही पटत मला. सायली वहिनी, खरं सांगू का, मला आता या गोष्टी पटेनाशाच झाल्यात. खरं सांगायचं तर मला आता काही काही गोष्टी कळतच नाहीत. नक्की काय करावं तेच मला समजत नाही आहे. पण आता जे काही आहे ते समोरच आहे आणि त्याशिवाय मी शांत बसणार नाही. तेव्हा लगेच प्रिया बोलते, अश्विन तुझी हिंमतच कशी झाली माझ्यावरती हात उचलायची? तेव्हा लगेच अश्विन बोलतो, तोच हात जर का मी आधीच उचलला असता ना तन्वी, तर कदाचित ही वेळच आली नसती. पण माझंच चुकलं तन्वी. खरं सांगायचं तर मी जे चुकीचं वागलो ना ते आजपर्यंत कोणीच वागलं नसेल. तुझ्यावरती विश्वास ठेवायला पाहिजे होता तन्वी, पण एवढासुद्धा नाही की तू माझा गैरफायदा घेशील आणि तू माझा गैरफायदाच घेतलास. प्रत्येक वेळेला येता जाता तू माझ्याशी चुकीचं वागलीस आणि आता मात्र मी तुला कधीच माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र तन्वीला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला प्रिया बोलते, एक मिनिट, एक गोष्ट लक्षात ठेव, तुझं आणि माझं लग्न झालंय. तेव्हा लगेच अश्विन बोलतो, हो ना, खरं तर तुझं आणि माझं लग्न झालंय, पण मला तुझ्यासोबत राहण्यात इंटरेस्ट नाही. मला तुझ्यासोबत संसारच करायचा नाही आहे. हे ऐकून रविराज म्हणतात, अश्विन शांत हो. खरं सांगायचं तर आता एक गोष्ट लक्षात ठेवा, लवकरात लवकर सगळ्या काही गोष्टी आपण नीट करू, पण शांत राहा. तेव्हा अश्विन बोलतो, अजिबात नाही या, मला कोणत्याच गोष्टी आता साध्य करायच्या नाहीत आणि प्लीज हे सर्व थांबवा, कारण मला या गोष्टीचा खूप त्रास होतोय. तेव्हा मात्र ती खूपच चिडलेले असतात. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर सगळं काही नीट होईल का आणि अश्विन पुन्हा प्रियाला स्वीकारेल की घराबाहेर काढेल? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.